या बातमीचे प्रायोजक आहेत सिद्धलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातले घर एकदा अवश्य भेट द्या. रविवार पेठ, एस बी आय बँकच्या समोर, बोर. बार्शी शहरात मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. वाणी प्लॉट परिसरात एका चौदा महिन्याच्या मुलाला विषारी द्रव्य पाजून विवाहित महिलेनं स्वतःच्या साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अंकिता वैभव उकिरडे, वयवर्ष पंचवीस असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. अण्विक वैभव उकिरडे, वयवर्ष चौदा असं चौदा महिन्याच्या बाळाचं नाव आहे. विवाहित महिलेचा आत्महत्येनंतर मृत्यू झालाय, तर तिचा मुलगा चिमुकला अन्विक हा अत्यवस्थ असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अंकिता उकिरडे या महिलेनं स्वतःच्या चौदा महिन्याच्या बाळाला विष पाजलं, यानंतर स्वतः आत्महत्या केली आहे. या घटनेनं सोलापूर जिल्हा हादरला असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अन्विक वैभव उकिरडे या चौदा महिन्याच्या बाळाला बार्शी येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर इथं हलवण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही घटना शुक्रवार सात नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात ते दहा वाजेच्या सुमारास निदर्शनास आली आहे. या घटनेत विवाहित महिलेचा जागेवरच मृत्यू झालाय, तर चौदा महिन्याचं बाळ अतिदक्षता विभागात मृत्यूशी झुंज देत आहे.